कोंढार माध्यमिक विद्यालयात माजी विद्यार्थी स्नेहसंमेलन संपन्न. भारडी प्रतिनिधी. नांदगाव तालुक्यातील कोंढार येथील महाराजा यशवंतराव होळकर शिक्षण प्रसारक मंडळ कोंढार संचलित मा.अण्णासाहेब हाके माध्यमिक विद्यालयात सन 2011-2012 या शैक्षणिक वर्षातील विद्यार्थ्यांचे स्नेहसंमेलन शुक्रवार दिनांक 24 ऑक्टोबर 2025 रोजी आयोजित करण्यात आले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर दिलीपराव हाके होते. कार्यक्रमाचे उद्घाटक शाळेचे मुख्याध्यापक श्री एन. बी. हिरे सर होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून संस्थेचे संचालक बी. व्ही. मार्कंड सर, माजी मुख्याध्यापक श्री डी. एम. शेरमाळे सर, श्री टी. एन. सापनर सर, सेवानिवृत्त ज्येष्ठ शिक्षक श्री S. V. Shinde sir, Shri T. D. Thakare sir, Shri S. V. Thorat sir, जे. जे. बाचकर सर, शाळेचे ज्येष्ठ शिक्षक श्री V. G. Kadam sir, Shri K. G. Naikwade sir, Shri N. R. Kharote madam, Shrimati M. V. Holkar madam, Shri N. B. Bidgar sir, Shri V. S. Bidgar sir, Shri S. Suryavanshi sir, शाळेचे वरिष्ठ लिपिक श्री एस. आर. गोटे sir, Shri R. L. Shermale, Shri S. R. Shinde, Shri Y. V. Bhutnar उपस्थित होते. यावेळी अध्यक्षांच्या हस्ते संस्थेचे संस्थापक अध्यक्ष स्वर्गीय अण्णासाहेब हाके व स्वर्गीय दुर्गाताई हाके यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून सरस्वती पूजन करण्यात आले. याप्रसंगी शाळेचे मुख्याध्यापक हिरे sir, Sapner sir, Shinde sir, Kadam sir, Naikwade sir, Holkar madam, Kharote sir, Bachkar sir तसेच माजी विद्यार्थी यांनी मनोगत व्यक्त करताना जुन्या आठवणींना उजाळा दिला. तसेच कार्यक्रमाचे अध्यक्ष डॉक्टर हाके यांनी विद्यार्थ्यांचे विशेष कौतुक करून त्यांना भावी जीवनासाठी शुभेच्छा दिल्या. शाळेचे सेवानिवृत्त शिक्षक श्री ठाकरे सर व ज्येष्ठ शिक्षिका श्रीमती ठाकरे मॅडम यांनी सर्व विद्यार्थ्यांना भेटवस्तू दिल्या. तसेच विद्यार्थ्यांनी शाळेस भेटवस्तू म्हणून छताचे पंखे सप्रेम भेट दिले व सर्वांचा शाल व फेटा देऊन सत्कार केला. कार्यक्रमात सर्व आजी माजी मुख्याध्यापक, शिक्षक, शिक्षिका, शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचलन भूषण कदम व ताई पारेकर यांनी केले, तर आभार वर्षा भोंडे यांनी मानले. राष्ट्रगीताने कार्यक्रमाची सांगता करण्यात.